प्रिया मराठे संपूर्ण कथा. मी प्रिया मराठे बोलते. आज मी इथे आहे, पण शरीराने नाही, माझ्या आठवणीने, माझ्या कलाकृतींनी, माझ्या शब्दांनी. कधी विचारही केला नव्हता की माझ्याबद्दल अशी चर्चा होईल. प्रिया मराठेची शेवटची पोस्ट, प्रिया मराठेचं आयुष्य, प्रिया मराठेची शेवटची वेळ. पण आज मी माझ्या चाहत्यांशी, माझ्या प्रेक्षकांशी मनापासून बोलते आहे. माझं आयुष्य काय होतं, कसं होतं हे मी सांगते. कारण मी जगलेलं आयुष्य फार छोटं होतं, पण खूप रंगबिरंगी होतं. 1987मध्ये माझा जन्म मुंबईत झाला. एका साध्या मध्यमवर्गीय कुटुंबात मी जन्मले. घरात फार कलात्मक वातावरण नव्हतं, पण स्वप्न मात्र मोठी होती. लहानपणापासूनच मला अभिनय, नृत्य, रंगमंच यांची ओढ होती. शाळेतल्या सांस्कृतिक कार्यक्रमात मी नेहमी पुढे असे. नाटक करायचे, कविता वाचायच्या, नृत्य करायचं हेच माझे जग होते. घरच्यांना सुरुवातीला वाटायचं की हा फक्त छंद आहे, पण हळूहळू त्यांनी पाहिलं की ही माझी खरी ओढ आहे. अभिनय हेच माझं आयुष्य होणार आहे, याची जाणीव मला खूप लवकर झाली होती. कॉलेजमध्ये असतानाच मी छोटे मोठे ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली. काही जाहिराती मिळाल्या, काही नाट्यस्पर्धांमध्ये बक्षिसं मिळाली आणि मग एक दिवस माझ्या आयुष्यात पहिली मोठी संधी आली. मराठी मालिकेत छोट्या भूमिकेची पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर उभे राहिले. तेव्हा माझे हातपाय थरथरत होते. लहान भूमिका होती, पण माझ्यासाठी ती स्वप्नवत होती. सेटवर दिवे लागले, दिग्दर्शकाने ॲक्शन म्हटलं आणि मला असं वाटलं की हाच माझा श्वास आहे. हळूहळू मालिकांमध्ये माझ्या भूमिका वाढत गेल्या. मी प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचू लागले. मराठी मालिकामधून नाव कमावलं आणि मग हिंदी मालिकांची दारं उघडली. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा टप्पा म्हणजे पवित्र रिश्ता ही मालिका. त्या मालिकेत मी वर्षा ही भूमिका साकारली, अंकिता लोखंडेची बहीण. सुरुवातीला छोटं पात्र होतं, पण प्रेक्षकांनी इतकं प्रेम दिलं की ती भूमिका घराघरात पोहोचली. आजही लोक मला वर्षा म्हणून आठवतात आणि तेच माझ्यासाठी सर्वात मोठं यश आहे. या मालिकेमुळे मला लोकप्रियता मिळाली, नवे प्रोजेक्ट मिळाले. मराठी चित्रपट, हिंदी टीव्हीमधून माझा प्रवास विस्तारला. भूलभुलैया, बडे अच्छे लगते है यासारख्या प्रोजेक्टमध्ये काम करण्याची संधी मिळाली. पण मी कितीही काम केलं तरी मला माझ्या प्रेक्षकांशी जोडलेलं नातं सगळ्यात प्रिय होतं.
कारण मी साध्या घरातील मुलगी असून फक्त मेहनत आणि स्वप्नांवर विश्वास ठेवून इथवर आले. लोक म्हणतात, कीर्ती आणि प्रसिद्धी मिळवणं कठीण आहे, पण ती टिकवणं त्याहून कठीण. मी मात्र नेहमी प्रयत्न केला, सत्य राहण्याचा, साधेपणा जपण्याचा आणि कदाचित हाच माझ्या प्रवासाचा खरा ठेवा आहे. माझ्या व्यावसायिक प्रवासासोबतच माझं वैयक्तिक आयुष्यही खूप सुंदर रंगाने भरलेलं होतं. कलाकार असले तरी मी मनाने खूपच घरगुती होते. मला नेहमी साधं, प्रेमळ नातं हवं होतं. माझ्या आयुष्यात एक मोठं वळण आलं, जेव्हा मी शंतनू मोघेला भेटले. शंतनू स्वतः मराठी रंगभूमी आणि मालिकांमध्ये एक उत्तम अभिनेता आहे. अभिनयाची आवड, रंगभूमीचं वेड आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, या सगळ्यांमुळे आम्ही दोघं खूप लवकर एकमेकांच्या जवळ आलो. तो मला नेहमी म्हणायचा, प्रिया, तू पडद्यावर कितीही चमकलीस तरी घरी तू माझ्यासाठी तीच साधी, निरागस प्रिया आहेस. आणि खरंच, आमच्या नात्यात कधीही दिखावा नव्हता. लग्नानंतर माझं आयुष्य आणखीन सुंदर झालं. शंतनू फक्त नवरा नाही, तर मला सर्वात मोठा मित्र, सखा होता. अभिनयाच्या क्षेत्रातल्या चढउतारांना तोंड देताना त्याने नेहमी माझ्या पाठीशी उभे राहून मला बळ दिलं. आम्ही एकत्र प्रवास केला, रंगभूमीवर कामं केली, छोट्या छोट्या आनंदात रंगलो. सोशल मीडियावर आम्ही नेहमी काही फोटो टाकायचो, पण त्यामागचं खरं नातं खूप खोल होतं, विश्वासाचं होतं, आधाराचं होतं. माझी शेवटची सोशल मीडिया पोस्ट देखील याच नात्याशी जोडलेली होती. जयपूरच्या अमेर किल्ल्यात शंतनूसोबतचा फोटो मी शेअर केला होता. तो फोटो फक्त आठवणीसाठी टाकला होता, पण आता तो माझ्या आयुष्याची शेवटची खूण ठरला. आज लोक म्हणतात, प्रिया मराठेची शेवटची पोस्ट पाहून डोळ्यात पाणी आलं. खरं सांगायचं तर माझं जगणं म्हणजे माझ्या शंतनूसोबतचं एक क्षण आणि तेच क्षण माझ्या चाहत्यांसोबत शेअर केले होते. प्रेक्षकांनी मला नेहमी हसताना, आनंद देताना पाहिलं, पण पडद्यामागे माझं आयुष्य वेगळ्या लढाईतून जात होतं. एक दिवस डॉक्टरांनी सांगितलं, प्रिया, तुला कॅन्सर आहे. आणि तो क्षण माझ्यासाठी जणू सगळं थांबल्यासारखा होता. काही क्षण विश्वासच बसला नाही, कारण मी अजून तरुण होते, अजून खूप स्वप्न बाकी होती. पण नियतीने मला हा खूप मोठा संघर्ष दिला. सुरुवातीला मी आणि शंतनू दोघेही खूप हादरलो, पण त्याने माझा हात घट्ट धरून सांगितलं, आपण हा आजार हरवू. आणि हाच विश्वास माझं सर्वात मोठं बळ होतं. किमोथेरपी, हॉस्पिटलचे रात्रंदिवस फेऱ्या, वेदना, अशक्तपणा या सगळ्यातून मी गेले. केस गळाले, शरीर कमजोर झालं, पण मन मात्र हार मानायला तयार नव्हतं.
प्रत्येक वेळी हॉस्पिटलमध्ये जाताना मी स्वतःला म्हणायचे, मी अभिनेत्री आहे आणि माझं आयुष्यही एक रंगमंच आहे आणि या रंगमंचावर ही भूमिका मला निभवायची आहे. कधीकधी रात्रभर वेदनेने डोळ्यात पाणी यायचं, पण दुसऱ्या दिवशी चाहत्यांनी पाठवलेले मेसेज वाचले की मन पुन्हा मजबूत व्हायचं. कित्येक लोकांनी माझ्यासाठी प्रार्थना केल्या, मंदिरात दिवे लावले. त्या प्रेमामुळे मला जगायची ताकद मिळाली. तरीही हळूहळू शरीर साथ सोडू लागलं. श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. चालणं कठीण झालं. डॉक्टरांनाही समजलं होतं की शेवट जवळ आलाय. पण मी मनाने शेवटच्या क्षणापर्यंत जगत राहिले आणि 31 ऑगस्ट 2025च्या पहाटे माझा प्रवास थांबला. मी डोळे मिटले, पण मनात फक्त एकच विचार होता की मी खूप प्रेम मिळवून जात आहे. आज लोक माझ्या शेवटच्या पोस्टबद्दल बोलतात, माझ्या आजाराबद्दल बोलतात, पण खरं सांगते, माझ्यासाठी जीवन म्हणजे फक्त प्रेम, कुटुंब आणि प्रेक्षकांचं नातं. तेच मी सोबत घेऊन गेले. माझं शरीर गेलं, पण माझ्या जाण्यानंतर जग थांबलं नाही. उलट माझ्या बातमीने सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माझा भाऊसारखा असलेला अभिनेता सुबोध भावे रडत म्हणाला, माझी बहीण लढवय्या होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. त्याचा तो आवाज ऐकून माझं मन भरून आलं. पवित्र रिश्तामधील माझ्या सहकलाकारांनी, उषा नाडकर्णी, अनुराग शर्मा, अंकिता लोखंडे सगळ्यांनी मला आठवत भावनिक पोस्ट लिहिल्या. काहींनी म्हटलं, पहिल्यांदा सुशांत गेला आणि आता प्रिया. ही पोकळी कधीच भरून निघणार नाही. माझे फोटो, माझ्या मालिकांचे क्लिप्स, माझं हसणं हे सगळं लोकांनी सोशल मीडियावर शेअर केलं. प्रिया, तुझं हास्य कायम लक्षात राहील, असं कितीतरी लोकांनी लिहिलं. किती लोक मंदिरात गेले, दिवे लावले, माझ्यासाठी प्रार्थना केली. माझ्या निधनाची बातमी कळताच मुंबईपासून पुण्यापर्यंत, अगदी महाराष्ट्राबाहेरही माझ्या चाहत्यांच्या घरात शोककळा पसरली. माझा पती शंतनू, त्याच्या डोळ्यातलं रिकामेपण शब्दात सांगता येणार नाही. पण मला माहिती आहे, तो माझं आयुष्याचं स्वप्न पुढे नेईल आणि माझ्या आठवणी जगेल. माझ्या शेवटच्या इंस्टाग्राम पोस्टकडे लोक वारंवार पाहतात. त्या फोटोमध्ये मी हसते, डोळ्यात प्रेम आहे. कदाचित नियतीने आधीच सांगितलं होतं, हीच तुझी शेवटची आठवण. लोक माझ्या निधनाबद्दल बोलतात तेव्हा मला जाणवतं, माझं आयुष्य छोटं होतं, पण व्यर्थ नव्हतं. मी प्रेम दिलं, प्रेम मिळवलं, प्रेक्षकांच्या मनात घर केलं आणि म्हणूनच माझ्या जाण्यानंतरही मी इथेच आहे. प्रत्येकाच्या आठवणीत, प्रत्येकाच्या मनात. माझा प्रवास इथे संपला, पण माझ्या कथा, माझं हास्य, माझं काम हे सगळं अजूनही जिवंत आहे.
आयुष्य खरंच खूप छोटं असतं. कधी कुणाचं किती टिकणार आहे हे कुणालाच माहिती नसतं. पण ते जगायचं कसं हे मात्र आपल्यावर अवलंबून असतं. मी आयुष्यात एक गोष्ट शिकले, लोकांचं मन जिंकलं की आपण खरंच अमर होतो. पैसा, प्रसिद्धी, पुरस्कार हे सगळं मागे राहतं, पण आपण दिलेलं प्रेम, आपण पेरलेलं हास्य हे कायम टिकून राहतं. आज मी इथे नाही, पण माझ्या प्रेक्षकांना एकच सांगते, स्वप्न बघा, मेहनत करा, पण आपल्या कुटुंबाला, आपल्या नात्यांना वेळ द्या. कारण शेवटच्या क्षणी काम, करार, शो यांची आठवण राहत नाही. आठवण राहते ती आपल्या प्रियजनांच्या हसऱ्या चेहऱ्यांची. माझा पती शंतनू, माझे आई-बाबा, माझे मित्र आणि तुम्ही सगळे चाहते, हेच माझं खरं बळ होतं. माझं आयुष्य खूप छोटं झालं, पण या नात्यामुळे ते परिपूर्ण झालं. माझी शेवटची इच्छा अशीच आहे की लोकांनी मला रडून नाही तर हसत आठवावं. माझ्या अभिनयातील एखादं दृश्य बघून पुन्हा हसायला यावं. आणि हो, तुम्ही जेव्हा कुठे एखाद्या कॅन्सरशी झुंजणाऱ्या व्यक्तीला पाहाल तेव्हा त्याला आधार द्या. कदाचित तुमच्या एका शब्दांनी त्याला जगण्याची नवीन ताकद मिळेल. आज मी प्रिया मराठे माझ्या प्रेक्षकांना, माझ्या चाहत्यांना, माझ्या कुटुंबाला एक शेवटचा नमस्कार करते. तुमचं दिलेलं प्रेम, तुमचं हसू आणि तुमचा आधार हेच माझ्यासोबत कायम राहील. आठवा मला हसतमुख, जिद्दी आणि तुमचीच प्रिया म्हणून. आणि माझ्यासाठी प्रार्थना करायची असेल तर फक्त एवढीच करा की मी दिलेले प्रेम जगभर पसरवत राहो. धन्यवाद.